आजचा मंगळागौरीचा लुक.
अंबर मामा येतील. गोटा आल्या आल्या आल्या.
आज आहे Mangalagaur.
फोड खिरे फोड बाई खिरे फोड, खिरे फोड बाई खिरे फोड.
श्रावणामध्ये हिरवळीने नटली धरती. आज आपल्या कार्यक्रमाला नक्कीच उतरले असते शंकर पार्वती. कुमाररावाचं नाव राहिलं.
नंदेचं धुणं नाव घेऊन खेळ करू सुरू, खेळ करू सुरू. माशाने दोडका किसवला. मथुरेच्या बाजारात जाईन म्हणते, लाल साडी आणेन म्हणते. नवरा कुठे राहतो? मुंबईला राहतो.
मंडळी, आज आहे Mangalagaur. आम्हा योगिनींची मंगळागौर, म्हणजे आम्ही ज्या योगा क्लासला एकत्र योगा करतो, आम्ही असंच ठरवलं की करूया Mangalagaur. मज्जा तर करणारच आहोत. कोणाला असा प्रॉपर Mangalagaur खेळता येत नाही, मलाही नाही, पण असंच काहीतरी एक्सप्लोअर करायचं, त्यातल्या तर आनंद शोधून काढायचा नेहमीच्या आयुष्यातून. त्याच्यामुळे आज असणार आहे आपली Mangalagaur, म्हणून मी आलेली आहे पॅशनला रेडी व्हायला. आता पार्किंगमध्ये आहे, फुलं आणलेली आहेत, साडी ज्वेलरी सगळं घेऊन आलेली आहे. चला, let us get ready with Amit दादा. धरून ठेवू का सोडलं तर चालेल?
नाही सोडलं तरी चालेल.
आता पहिले आम्ही करून घेतोय क्रिम्पिंग, एकदम थोडं थोडं लाईट मायनर, कारण की तसंही माझी नॅनोप्लास्टी झालेली आहे, तर एकदम मायनर रूट्सला थोडं थोडंसं थोडंसं व्हॉल्यूम येण्यासाठी. आणि ह्या आता माझ्या सख्यात झाल्या, <laughs> कारण माझी इथे अधूनमधून फेरी होतच असते. पॅशन एवढा वेळा इथून मी रेडी होऊन गेली आहे. प्रत्येक लुक तुम्हाला आवडलाय. आज पण मला माहिती आहे छानच लुक होईल. Excited. Makeup is done. म्हणजे खूप सुंदर मेकअप झालेला आहे.
लाईट.
अमित दादांकडून नेहमीच छान होतं. याच्या आधी सुद्धा मी जे जे लुक केलेत, मग तो पिंक साडीवरचा नऊवारी लुक असेल किंवा पार्वतीचा जो लुक केला होता, तुम्ही सगळ्यांनी भरभरून प्रशंसा केली होती. Thank you so much. एरवी सुद्धा मी कुठे समारंभाला जायचं असेल, लग्नाला जायचं असेल, मी इथूनच मेकअप करून जाते. आता लास्ट आईचं जे प्रोग्राम आपण केला होता आपल्या वतीने, तेव्हा पण मी इथूनच रेडी होऊन गेले होते. हार्डली दहा ते पंधरा मिनिटाचा वेळ मी तिला दिला होता, तरी सुद्धा मला तिकडे गेल्यावर पण कमेंट्स आल्या की छान दिसतेस म्हणून. मेकअप कोणी केलाय? अतिशय सिम्पल सोबत सटल मेकअप होता, इथूनच करून गेले होते. पॅशनचा ॲड्रेस आहे चेंढरे अलिबाग. मी पिन कमेंटमध्ये प्रॉपर डिरेक्शन्स देईन गुगल मॅपसहित, कारण ही कमेंट असतेच की ॲड्रेस कुठे आहे, तर तुम्ही डिस्क्रिप्शन काही चेक करायला जात नाही. सो ह्या वेळेला मी पिन कमेंटमध्ये कॉन्टॅक्ट नंबर देते आणि लिंक देते इथल्या ॲड्रेसची. ओके, आणि आता मेकअप झालेला आहे, आम्ही वळतोय हेअरस्टाईलकडे. डन मंडळी, हा आहे आजचा मंगळागौरीचा लुक. इथे पूर्ण अटायर मला कोणी शूट करेल तेव्हा मी मितेशला बोलली आहे की बाबा ये जरा शूटिंगला. सो बघूया आता फोन करून ते तिकडे पोहोचलेत काय सगळे. साडेपाच वाजलेले आहेत. गीतांजलीच्या मंगळागौरीला गेले होते तेव्हा साहिलने देवी सजवली होती, इतकी आवडली आणि योगायोगाने तो बोलला की तुम्हालाही करून मिळू शकते. मी म्हटलं खरंच म्हणजे देवाने असं मनातलं ऐकलं. Thank you Sahil, thank you so much. तो लवकर येऊन गेला, देवी छान सेटअप करून गेला आणि आला आला या सगळ्या जणी बोलल्या इतकं सुंदर दिसतंय, इतकं प्रसन्न वाटतंय. Thank you Sahil, thank you so much. खूप छान, खूप छान. हळूहळू सगळ्या जणी जमल्यात, मज्जा येते. आम्ही आमचाच खेळायला सुरुवात केली आहे. आता हळूहळू अजून रंग जमून येईल. मितेशला फोन केला होता, तो थोड्या वेळात पोहोचतोय, मग त्याच्या हातात कॅमेरा हँड ओव्हर करेन आणि मी मस्त एन्जॉय करेन. फक्त अरूच्या डोक्यात येत आहे की तो एवढा वेळ घरी आईजवळ थांबायला पाहिजे. मी मध्ये जाऊन आले, बघूया.
की माझ्या सगळ्या एवढ्या सगळ्या छान योगा मेंबर्स, माझे रिलेटिव्ह आले आहेत आणि इतके सुंदर दिसत आहेत. पहिली गोष्ट, सगळे खूप गोड दिसत आहेत. आज पहिल्यांदा योगा ड्रेस नंतर मी तुम्हाला सगळ्यांना अशी साडीमध्ये सजून धजून अशी दिसते, म्हणजे बघतीये आणि खूप छान वाटते. खरं तर मनापासून आनंद आहे की तुम्ही सगळ्यांनी या माझ्या इव्हेंटला छान प्रतिसाद देता दिलाय. So this is Vidya Mohite. मी आपल्या योगा ट्रेनर आहे अलिबागमध्ये आणि आज माझ्या सगळ्या योगा मेंबर्स एवढ्या सुंदर आलेल्या आहेत, अगदी हटके अंदाजामध्ये. सो खूप दिवसापासूनची माझी चाललं होतं की आपण काहीतरी करायचंय आणि सध्या सण चालू झालेत, तर मला असं वाटलं की आपण यावर्षी थोडं मंगळागौरीचा प्रोग्राम इव्हेंट करूया सेलिब्रेट आणि सगळ्यांना छान, सगळ्यांमध्ये खूप एक एक कला मला दिसते रोजच. जेव्हा मी योगा क्लास घेते तेव्हा त्या येतात पुढे. माझी लेक निधी मोहिते सहावीला आहे, सिक्स स्टँडर्डमध्ये. तिला पण मंगळागौरीचं शौक गेले चार पाच दिवसांना डोक्याला असं चाललंय की कधी येणार आहे तो दिवस आणि मला खूप एन्जॉय करायचं आहे. So yeah, she is with me today. कसं वाटतंय? मस्त. हो, <laughs> चलो एन्जॉय करणार.
शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. गणपतीचं नाव घेऊन खेळ करू सुरू, खेळ करू सुरू, फुगडीच्या तालावर गर गर फिरू, गर गर फिरू, गर गर फिरू. जमलं का? फुगडी मामा देतो लुगडी, हरवली माझी फुगडी, तशीच खेळू आता फुगडी फुगडी फुगडी. फिरा फास्ट. छान छान छान, मस्त मस्त मस्त, सगळ्या खूप छान करताय. दंड फुगडी दंडाची, कमरेत वाकी शेला, जळून गेली जळता जळता काटा गुतला, भाऊजी भाऊजी काटा काढा, भाऊजी गेले लंडनला. याला ह्या कशाच्या, याला ह्या कशाच्या, याला ह्या ज्वारीच्या, याला ह्या ज्वारीच्या टिचक्या. सुरू. याला ह्या कशाच्या, याला ह्या कशाच्या, याला ह्या राजगिऱ्याच्या, याला ह्या राजगिऱ्याच्या बांगड्या. याला ह्या कशाच्या. नंदेचं धुणं कुसू कुसू कुसू, सासूचं धुणं कुसू कुसू कुसू, जावेचं धुणं कुसू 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 कुसू, आणि आपलं धुणं धुवा. भेंडीचं झाड लव लव डहाळे हलतील, अंबर मामा येतील, छान छान साड्या आणतील, लांब लांब पदर काढूया, लांब लांब पदर जरताई, त्यावर नक्षी भरजरी. दोडका किस माझ्याने दोडका किसवना, दादाला बायको सापडेना, किस बाई किस दोडका किस. पागोटा घालीन म्हणते पिंगोटा, मथुरेच्या बाजारात जाईन म्हणते, लाल साडी आणेन म्हणते, अगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, अगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, घालीन म्हणते पिंगोटा, मथुरेच्या बाजारात जाईन म्हणते, लाल साडी आणेन म्हणते, अगोटा पगोटा अगोटा पगोटा घालीन म्हणते पिंगोटा, अगोटा पगोटा. मस्त मस्त मस्त. एकदा टाळ्या. पगोटा आल्या आल्या आल्या.
मथुरेच्या बाजारात जाईन म्हणते, लाल साडी आणेन म्हणते. अगोटा पागोटा अगोटा पागोटा. खिरे फोड खिरे फोड बाई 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 खिरे फोड खिरे फोड खिरे फोड खिरे फोड बाई खिरे फोड. करत राहायचं, गाणं थांबलं तरी करत राहा, बघू किती वेळ करता. बघा कॅमेरा आल्यानंतर लगेच थांबल्या, बघितलं ना ते बघ. लाज वाटते मला. पुन्हा एकदा. लगीन झालं काल, नवरा कुठे राहतो? मुंबईला राहतो. नाव काय त्याचं? इश, लाज वाटते मला. कशा लाजल्या. तवली कंबर लवली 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 टुंग ताम तवली कंबर लवली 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 टुंग कंबर लवली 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 टुंग ताम तवली कंबर लवली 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 टुंग. गोमू सोमू गोमू सोमू गोमूचा नारा, सासूबाई सुनेला धाडा. सोमू गोमू सोमू गोमू सोमू गोमू सोमू गोमूचा नारा. मामाने दिल्या मला सारंगी पेट्या, कृष्ण गुजरी राधा गुजरी, गळ्यातला हार माझ्या सात पदरी. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. कृष्ण गुजरी राधा गुजरी, गळ्यातला हार माझ्या सात पदरी. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. साबाई तू सात पदरी सात पदरी, लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या सारंगी पेट्या सारंगी पेट्या. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. साबाई सू साबाई लाट्या, मामाने दिल्या मला सारंगी पेट्या. कृष्ण गुजरी राधा गुजरी, गळ्यातला हार माझ्या सात पदरी. लाट्या बाई लाट्या चंदनी लाट्या, मामाने दिल्या मला.
ताई ताई.
फोडणीचे पोहे कशाला, मामा आला जेवायला, त्याला दिले खायला, तिखट मीठ मसाला. फोडणीचे पोहे कशाला, पाहुणा आलाय जेवायला, त्याला दिले खायला, तिखट मीठ मसाला. शॉर्टकट मारलाय बघा ना, किती किती शॉर्टकट मारलाय बघा, शॉर्टकट मारलाय. फोडणीचे पोहे कशाला, तिखट मीठ मसाला. फोडणीचे पोहे कशाला, पाहुणा आला, तिखट मीठ मसाला. फोडणीचे पोहे कशाला, ओव्हन मिक्सर कशाला, झटपट. आता नाही शॉर्टकट खाना एक जणी सुना, काथवट खाना. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, ये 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 बरोबर आहे. एक गेली राणा, एक गेली पाण्या, काथवट खाना कितीतरी सुना. तिघी जणी सुना, एक गेली राणा, एक गेली वना, काथवट खाना तिघी जणी सुना, काथवट खाना तिघी जणी सुना. मस्त मस्त मस्त, छान. थांबली लगेच, खाण म्हटल्यानंतर लगेच स्टॉप. काथवट खाना दोघी जणी सुना, काथवट खाना. एक गेली, बरोबर आहे, एक गेली राणा, एक गेली पाण्या, एक गेली राणा, दोन्ही बाजूनी फिर. हळूहळू या, मागे या, पटापट मागे या, मागे या, या मागे या, हळूहळू जा मागे, मागच्या येऊ द्या पुढे, जा मागे जा हळूहळू करत, पुढच्यानी मागे येतानी, आल्यात मागे येतानी, मागच्यानी पुढे या. गोविंदा येतो मजवरी गुलाल फेकितो, या या गुलालाने लाल आमच्या वेळा. आज आनंदी आनंद झाला, आज आनंदी आनंद झाला. रात्री यमुनेच्या तीरी गोकुळ अवतरले, वाचून दारात आज आनंदी आनंद झाला. आमची चाले होडी, घेऊन माशांना डोलीवर, आम्ही हाव जातीचे कोली, आम्ही हाव जातीचे कोली.
वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव हे वल्लव रे नाखवा वल्लव वल्लव हे वल्लव रे नाखवा. पहिलं माझा गाव रे नाविका रे वारा वाहे रे डौलाने नाविका रे डोलकर डोलकर दर्याचा राजा मी डोलकर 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 दर्याचा राजा. वादळ वार सुटलं ग वाऱ्यानं तुफान फिरलो ग वाड्यात पावसाच्या साऱ्यात सजडानं फोडीला पाण्यात. मी नाचू नाच ग घुमा कशी मी नाचू या गावचा त्या गावचा माणी नाही आला गजरा नाही मला कशी मी नाचू नाच ग नाचू मी कशी नाच ग घुमा या गावचा त्या गावचा या गावचा त्या गावचा माणी नाही आला गजरा नाही मला कशी मी नाचू नाच ग घुमा नाचू मी कशी नाच ग घुमा या गावचा त्या गावचा शिंपी नाही आला चोळी नाही मला.
अंगणात आहे तुळस, तुळशीत लावते दिवा, मिलिंदरावांसारखा जोडीदार मला जन्मोजन्मी हवा.
झिम्मा फुगडी खेळ खेळते नवे नवे, राजेंद्र रावांसारखे पती मला जन्मोजन्मी हवे हवे.
श्रावणामध्ये हिरवळीने नटली धरती, श्रावणामध्ये हिरवळीने नटली धरती, आज आपल्या कार्यक्रमाला नक्कीच उतरले असतील शंकर पार्वती. कुमाररावांचं नाव राहिलं. श्रावणामध्ये हिरवळीने नटली धरती, कुमाररावांचं नाव घेते, आज आपल्या कार्यक्रमाला नक्कीच उतरले असतील शंकर पार्वती.
चांदीच्या ताटात सोन्याची जेवण आणि माझ्या केदारशिवाय नाही रे जीवन.
पाच होते गहू, त्याचे प्रकार केले नऊ, प्रकारांच्या परी चेवल्यांच्या घरी, दारी होती विहीर, विहिरीचे पाणी, पाण्याचा पैका, उमेशरावांचं नाव घेते आणि सर्वांनी ऐका.
गौराईच्या समोर ठेवले केशरी पेढे, सुशील रावांचं नाव घ्यायला एवढे कसले आडेवेडे.
निळ्या आकाशात चंद्र तारे, धीरजरावांचं नाव घेते, सगळ्यांनी ऐका सारे.
फेर वाड्याला सात खांब, दशरथ राजाच्या घरी जन्मले राम, राम गेले बंदरात, रुपये आणले पंधरा, पंधरा रुपयाची आणली साडी, माहेरी मोडली घडी, साडी घालून गेली सासरी, कमरेला किल्ली, उघडली खोली, सगळे
उघडली खोली, खोलीला भिंती, भिंतीला कपाट, कपाटाला खाट, खाटेवर गादी, गादीवर उशी, उशीवर परात, परातीत वाटी, वाटीमध्ये भात, भातावर भातावर घातलं साजूक तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेचा पंढरपूरला वेढा, चंद्रभागेच्या तीरी बायका म्हणतात नाव घे पोरी, नाव कसलं फुकांचं, हळदी कुंकू मोलाचं, हळदी कुंकू ठेवायला चंद हळदी कुंकू ठेवायला चांदीचं तबक, सोबत शोभे अत्तरदानी सुबक, बसायला चंदनाचं पाट, जेवायला सोन्याचं ताट, खायला मोत्यांचा घास, अभिजित रावांचं नाव घेते मंगळागौरीसाठी खास.
विद्याच्या प्लीज योगाची आहे साथ आणि आपण महिला मंडळ हौशी आणि आनंदरावांचं नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी.
माझगर माझगर करत होती शिरा, अनिलराव आले तिथून आणि चमकला हिरा.
आग्रहाखातर नाव घेते आशीर्वाद द्यावा, दत्तात्रयांचा सहवास आयुष्यभर लाभावा.
गुलाबापेक्षा सुंदर गुलाबाची कळी, सुरेंद्ररावांचं नाव घेते मंगळागौरीच्या वेळी.
मोत्यांची माळ फुलांचा गजरा, सखारामरावांचं नाव घेते आज आहे Mangalagaur.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, अनिलरावांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
सवाहिराने घडवले मंगळसूत्राच्या दोन वाटी, प्रसादचं नाव घेते खास तुमच्यासाठी.
निळ निळ पाणी हिरवे हिरवे रान, निळे निळे पाणी हिरवे हिरवे रान, दीपकरावांचं नाव घेते तुमच्या सर्वांचा राखून मान.
मोत्यांची माळ, फुलांचा गजरा आणि सोन्यांचं साज, सुबोधरावांचं नाव घेते Mangalagaur आहे आज.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, राजेंद्ररावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
मंगळागौरी माते नमन करते तुला, अमितरावांचं नाव घेते सौभाग्य लाभो मला.
विज्ञानाच्या चमत्काराने माणूस पोचला चंद्रावर, नीरजरावांचे नाव कोरले मी माझ्या हृदयावर.
त्याला आवडतात पोहे, मला आवडतो गोडाचा शिरा, मंजितरावांचे नाव घेते सगळ्यांनी शांत बसा जरा.
उखाणा घेते ऐका बरं का. अलिबागचा समुद्र किनारा पर्यटकांना पाडतो भुरळ, अलिबागचा समुद्र किनारा पर्यटकांना पाडतो भुरळ, समीरचं नाव घेते न लाजता सरळ. गगरत नाही ना?
Three, two, one.
Ganpati Bappa.